बांगडे मॅडम, झालं का तुमचं? करायचं का सुरू? काय कदम सर, काय परिस्थिती आहे?
फिरलो बा सर, पुऱ्या गावभर फिरलो, पण कोणी ऍडमिशनच करायला तयार नाही आहे.
असं कसं? श्रुती मॅडम, तुम्ही बोला.
नाही, म्हणजे बरोबरच आहे यायचं. आता विषय कसा आहे सर, आम्ही लय फिरलो गावागावात, पण विद्यार्थ्याच्या पालकाचं म्हणणं असं आहे, त्याले मराठी म्हणजे दुय्यमच वाटून राहिली आणि इंग्रजी हे महत्वाची वाटून राहिली, है ना? कसं आहे सर, आपल्या शाळेच्या पडक्या भिंतीपेक्षा मोठ्या मोठ्या इमारती त्याला भावून राहिल्या. आपल्या शाळेची गुणवत्ता आहे तशी, पण प्रायव्हेट शाळेत भेटणाऱ्या सुविधा त्याचं मन आकर्षित करून राहिल्या.
आता मला एक सांगा, म्हणजे कोणता उपाय करायला पाहिजे आपण?
मला असं वाटतं सर का बा आपण आपल्या शाळेला कसं थोडंसं रिनोव्हेट केलं पाहिजे. म्हणजे ह्या अशा भिंती झाल्या, अशा कळकल्या, त्याला आपण रंगरंगोटी करून टाकू. विद्यार्थीले बसायला असे मस्त बेंचेस, डेस्क हे सुविधा देऊ. आणि ते शौचालयाची लय बेकार अवस्था झाली आहे, तर ते थोडीशी सुधारू. सर, हे पाण्याच्या टाकीपेक्षा RO filter बसवणं लय गरजेचं आहे आपल्याला. एक डिजिटल रूमची गरज आहे सर. म्हणजे कसं, ह्या सुविधा जर आपण देऊ शकलो तर मग कदाचित ते आपल्याकडे थोडेसे येतील.
शासनाकडूनच तर काही गोष्टी होऊन नाही राहिल्या आता. आपण काय करू शकतो त्याच्यात?
या व्यतिरिक्त दुसरा उपाय नाही का सर आपल्याकडे?
नाही, एक उपाय आहे सर.
कोणता?
म्हणजे कसं, त्याच्यासाठी सगळ्याची मदत लागेल.
पालकांच्या दारोदारी फिरणं झालं आता. आता काय लोटांगण घालायला लावता त्यांच्यासमोर?
सांग ना श्रुती पटकन, काय उपाय आहे तो?
म्हणजे आपण जर सगळ्यांना एक एक पगार आपल्या शाळेसाठी दिला तर?
काय बोलता मॅडम, एकदम बकवास आयडिया आहे.
आपला पगार कोण द्यायचा त्याले? आपलं काम आहे का ते? शासन पाहत बसून ते काय आहे ते?
काय बोलून राहिली? पागल झाली काय तू?
हे पहा, मी हे सगळं विचार करूनच बोलून राहिली. सर, आपल्याला शाळा वाचवायची असेल तर हे सगळं करावंच लागल.
काय बोलता मॅडम, आम्हालाही घर परिवार आहे ना, मुलांचे शिक्षण आहे, घराच्या EMI आहे, आणि तुम्ही त्यातही म्हणता की एक महिन्याचा पगार अजून द्या. आणि आधीच तर आम्ही ऑलरेडी आमच्या पगारातून 4-5% खर्च करूनच राहिलेलो आहे ना.
माफ करा सर, पण तुम्ही सरकारी शाळेचे शिक्षक असूनही तुमचे लेकरं मात्र CBSE शाळेत आहे. काऊन टाकले तुम्ही? काऊन का तुम्हाला असं वाटतं ना की ह्या शाळेचा दर्जा चांगला नाहीये म्हणून? मग त्या गरिबांना जर वाटत असेल तर काय चुकी आहे हो त्याची? सर, तुम्हाला सांगतो मी, ह्या गरीब शेतकऱ्यांची ऐपत नसतानाही ते आपले लेकरं CBSE private शाळेत टाकून राहिले. काऊन टाकून राहिले? काऊन का तेले असं वाटू राहिलं की आपले लेकरं त्या शाळेत टाकले तर मोठे साहेब बनतील. ह्या दिव्या स्वप्नात आपल्या डोक्यावरचं कर्ज वाढवूनच वाढवून राहिले. मला सांगा सर, आपली शाळा अशाच तर लोकांसाठी आहे ना? मग सरकार जर एक पाऊल पुढे घेत नसल तर आपण एक पाऊल पुढे घेऊ शकत नाही? एक आदर्श निर्माण नाही करू शकत का आपण?
गावंडे मॅडम म्हणतायत ते बरोबर बोलतायत. आपलीही काहीतरी जबाबदारी आहे शाळेप्रती, एक समाजसेवा म्हणून. हे बघा, कोणाकडे जबरदस्ती नाही आहे. हा, ऐच्छिक आहे. मी एक पगार द्यायला तयार, पण तुम्हाला कोणाला जबरदस्ती नाही बरं. तुम्हाला द्यायचा असेल तर तुम्ही हात वर करा.
अरे, तू काय लय हात वरत करू राहिला?
सर, माय पगार घ्या, मी तर या शाळेचा कर्मचारीच आहे.
मला खरंच कौतुक वाटून आलं आज तुमचं. एक मुख्याध्यापक म्हणून ऊर भरून आला. पण श्रुती मॅडम, एक माहित आहे का, हे काही परमनंट सोल्युशन नाही आहे. वाकई कितीही शिवली तर थिगळ तर लागणारच आहे त्याला. तर श्रीमंताला का आज गादी आहे, उद्या फोमवर झोपतील, पण आपल्या नशिबी तर हे वाकयच आहे.
बरोबर आहे सर तुमचं. श्रीमंताचं नाही हो टेन्शन, ते तर बाहेर देशात जाऊनही शिकून घेईल. पण हे आपले गरीबाचे, शेतकऱ्याचे लेकरं, याची जबाबदारी कोण घेईल? पहिलेच तर शिक्षणाचं खाजगीकरण झालंय, त्याच्यात आपल्यासारख्या शिक्षकांनाही हात वर करून घ्यायचे म्हणजे झालं. नोकऱ्या तर कठीण झाल्याच आहे, पण ह्या गरीबाच्या लेकरानं का सुशिक्षितही राहावं नाही ह्या देशात? मग याच्या शिक्षणाची जबाबदारी कोणाची?
महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यात कितीतरी गरीब लेकरं शिक्षणापासून आजही वंचित आहे. पोटाची भूक भागवाव का शिक्षण विकत घ्याव, हा प्रश्न मायबापाच्या समोर आहे. महाग होत चाललेलं शिक्षण आणि गरिबीचं वाढत चाललेलं ओझं कितीतरी स्वप्न अर्धवट तुडवून टाकते. शिक्षणाचा हक्क सर्वांसाठी आहे, पण वास्तव अजून खूप कडवट आहे.